तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये दुपारपर्यंत पन्नास टक्केहून अधिक मतदान. अत्यंत अटीतटीच्या आणि चुरशीच्या ठरलेल्या सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठेमहांकाळ या विधानसभा मतदारसंघामध्ये दुपारपर्यंत सर्वच मतदान केंद्रावर मतदारांचा उत्साह जाणवत होता. काही मतदान केंद्र वगळता इतर सर्वच मतदान केंद्रावर पन्नास टक्केहून अधिक मतदान झाल्याचे चित्र स्पष्ट झाले. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात तासगाव तालुक्यातील अठ्ठेचाळीस तर कवठेमहांकाळ तालुक्यातील एकसष्ट गावांचा समावेश असून एकूण तीनशे नऊ मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. सकाळपासूनच मतदारांच्यात उत्साह जाणवत होता. ठिकठिकाणी मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या. काही मतदान केंद्रावर महिलांची उपस्थिती लक्षणीय ठरली. ठिकठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर चोख पोलीस बंदोबस्त, आरोग्य विभागाची प्रथम उपचार कक्ष, प्रशासनाची उत्तम नियोजन तसेच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मदत केंद्र उभा केले होते. तासगाव कवठेमहांकाळमधील मुख्य लढत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे संजय काका पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे रोहित पाटील यांच्यात होत असल्याने मतदारसंघातील सर्वच मतदान केंद्रावर राजकीय चुरस दिसून आली. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.